राजकारणामध्ये सुद्धा अनेक जण शिवसेनेमध्ये तयार झाले आणि पुढचं तुम्हाला काय सांगण्याची गरज नाही. बोलता बोलता तुम्ही ठाकरे ब्रँडचा उल्लेख केला. ठाकरे ब्रँड हा काही आत्ताच जन्माला आलेला नाही, तो गेल्या 5-6 पिढ्यांपासूनचा महाराष्ट्राला परिचित असलेला ब्रँड आहे. पण ठाकरे ब्रँड ज्यांनी नावारूपाला आणला अधिक प्रामुख्याने, अर्थात माझे आजोबा आणि त्याच्यानंतर माझे वडील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि अभिमानाने सांगेन की त्या ठाकरे ब्रँडचा जन्म पुण्यामध्ये झालेला. त्याच्यामुळे भाई और बहनों, आपका और मेरा बहुत पुराना रिश्ता है. अरे याच्यात हसण्यासारखं काय, मी खरं ते बोलतोय, आहे की नाही? मग तेच तेवढंच म्हणायचं मला, बाकी पुढे काय म्हणायचं. आणि पुण्याला एक वेगळी परंपरा आहे. पुणा हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं की जात होतं, कारण आता सगळीकडे मुंबई काय Pune काय सगळी माहेरघर हे बिल्डरांची झालेली आहे. तरी देखील पुण्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळेपण नक्कीच आहे. आणि पत्रकार म्हटल्यानंतर आपण थेट टिळक आणि आगरकरांची आठवण काढतो. आता खरंच ती पत्रकारिता राहिले का आपल्याला? तसं मी पत्रकारितेवरती बोलू शकतो, कारण नाही म्हटलं तरी मी सुद्धा सामन्याचा संपादक आहेच, कार्यकारी संपादक समोर बसलेत आमचे निगवेकर वगैरे सगळे इथले आहेतच, पण म्हणून मी एक थोडंसं बोलू शकतो. तर आपल्याला तो अधिकार राहिलाय का, का आपण तो गमावलेला आहे? कारण जेव्हा जेव्हा आपण पत्रकारितेचा उल्लेख करतो तेव्हा टिळक आणि आगरकर, टिळक आणि आगरकर, पण त्यांच्याकडनं आपण काय घेतलेलं आहे? आज आपली ताकद आहे का सरकारला की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, हे आपल्या सरकारला विचारण्याची ताकद आणि हिंमत आपण ठेवले का हरवून बसलेलो आहोत? काल परवाचा जो दसरा मेळावा झाला शिवसेनेचा, अभूतपूर्व झाला, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. अभूतपूर्व हे केवळ माझं श्रेय नाही, तर कोसळणाऱ्या पावसामध्ये शिवाजी पार्क, एकतर शिवाजी पार्कामध्ये तळं झालं होतं आणि त्याही चिखलात केवळ मुंबईतलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं शिवसैनिक आला होता. वयोवृद्ध पण आले होते, महिला पण आल्या होत्या, आबालवृद्ध आले होते, स्वतःची चटणी भाकरी घेऊन आले होते. कारण आपल्याकडे बिर्याणी वगैरेची अशी काही सोय नाहीये, जे येतात ते स्वकष्टाचं असतं. असे सगळे शिवसैनिक आलेले. पाऊस पडत असताना सुद्धा कोणी जास्त हल्ला नाही. एकतर शिवाजी पार्कला दरवाजे नाहीयेत तसे, बांधावरनं उडी मारली का माणूस बाहेर जाऊ शकतो. त्याच्यामुळे आलेल्या कोंडून ठेवण्याची काही तशी आम्हाला गरज वाटली नाही कधी, जी इतरांना कदाचित वाटत असेल की भाषण सुरू झाल्यावरती दरवाजे बाहेर बंद करतात, तशी काय आम्हाला गरज कधी वाटली नाही. आणि आपल्या आठवणीसाठी सांगतो की शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा जेव्हा झाला 1966, मी अर्थातच 6 वर्षाचा होतो. येता जाताना सगळ्या हालचाली बघत होतो, घरी गर्दी होते, शिवसैनिक येत आहेत, आणि मग सभा कुठे घ्यायची, काय कुठे घ्यायची, त्या चर्चेत मी काही सहभागी नव्हतो, नक्कीच नव्हतो. पण या आठवणी शिवसेना प्रमुखांनी सांगितलेल्या आहेत की जेव्हा त्यांनी ठरवलं की पहिली सभा घ्यायची, कुठे घ्यायची, शिवसेना प्रमुख म्हणाले शिवाजी पार्कला. सगळे त्यांचे मित्रमंडळी होती आणि आजूबाजूची काही लोक होती, ते अरे तुम्हाला काही वेड लागले का, शिवाजी पार्क पाहिले काय किती मोठं आहे, जरा पहिली सभा आपण एक छोट्या हॉलमध्ये घ्यायला पाहिजे, नंतर एक छोटं मैदान बघू, आणि असं करता करता जेव्हा आपल्याला वाटेल, अंदाज येईल तेव्हा शिवाजी पार्कला घेऊ. तेव्हा बाळासाहेबांनी ताण करून सांगितले की मी पहिली सभा शिवाजी पार्कलाच घेईन, बघू कोण वेड आहे, मी वेड आहे का लोक वेडी आहे. आणि आता कालांतराने कळतं की दोन्ही वेडे नव्हते, दोघंही व्यवस्थित ठरवून जे त्यावेळेला एक दिशा ठरवली त्या दिशेने तो प्रवास मला अभिमान वाटतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. आणि त्याच जिद्दीने पाऊस समोर दिसत असताना सुद्धा मी, संजय आणि माझे काही 2-4 नेते शिवसेनेचे आम्ही बोलत होतो कुठे घ्यायचं, तर आम्ही म्हटलं परंपरा आहे आपली, शिवाजी पार्क, हॉलमध्ये कसा घेणार. आणि शिवाजी पार्कला सभा घेतली, मेळावा घेतला आणि तो तुम्ही बघितला. मुद्दा काय येतो की ही माझ्या शिवसेनेची एक तुम्हाला परंपरा सांगितली. त्या मेळाव्यात मी नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला, कितपत मला जमला असेल, कारण पाऊस होता, समोर लोक भिजत होती, कितपत जमला कल्पना नाही मला, पण माझा प्रयत्न हा आहे, होता आणि आहे आणि तो राहणार, केवळ माझा पक्ष सत्तेत आला पाहिजे, आला पाहिजे, पण सत्ता आल्यानंतर पुढे काय, सत्ता कशासाठी पाहिजे, का म्हणून तुम्हाला सत्तेत यायचंय, आणि सत्ता आल्यानंतर एवढी सगळी सत्ता असल्यानंतर सुद्धा तुम्ही देश कधी सांभाळणार आहात की नाही, राज्य म्हणून कधी सांभाळणार आहात की नाही, की केवळ पक्ष म्हणून सांभाळणार आहात तुम्ही. मधल्या काळात मी असं म्हटलं होतं, ते आजही माझं मत आहे की आपल्या देशाला आता पंतप्रधानांची गरज आहे, गृहमंत्र्यांची गरज आहे, अख्ख्या मंत्रिमंडळाची गरज आहे. कारण आता जे बसलेत ते एका पक्षाचे मंत्री बसलेत, देशाचे नाहीये. देशाचे म्हणून कारभार कुठे? ज्या सोनम वांगचुक यांचा उल्लेख मी केला, आपण किती लोक त्यांच्याबद्दल बोलतोय, किती लोकांना सोनम वांगचुक माहिती आहे, काय त्यांनी असा गुन्हा केला होता, काय म्हणून त्यांना डायरेक्ट रासुकामध्ये अटक केली, काय एवढं मोठं राष्ट्र विघातक काम त्या वांगचुक यांनी काय केलं होतं, काय चूक केली होती वांगचुकांनी.
म्हणजे काल परवापर्यंत जे पंतप्रधानांची स्तुती करत होते तोपर्यंत ते देशप्रेमी होते. मग असं नेमकं काय घडलं? मग सोनम वांगचूक यांनी जर का चूक केली असेल तर मणिपूरमध्ये चूक कोणी केली होती? का पेटलं मणिपूर? आता सुद्धा बातम्या ज्या येतात आपल्याकडे बातम्या येतच नाही. हे आपलं कर्तव्य नाही का बातम्या दाखवणं?
काय परिस्थिती आहे? लडाख खरंच शांत झाले का? लेह लडाख?
आसाममध्ये मी काल फोटो बघितला, कन्फर्म केलं की खरा आहे का खोटं आहे? खोटं आहे. आदिवासी रस्त्यावरती उतरले, हातामध्ये मशाली आहे, पण इकडे बातमी कुठे येते? मणिपूरमध्ये आज काय चाललंय कोणाला कुठे काय माहिती? आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही. मग खरंच आपण टिळक आणि आगरकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे आहोत का? हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मग मला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का? मी काय म्हणून तुम्हाला प्रश्न विचारू? मी काय करतोय? माझं कर्तव्य मी पार पाडतोय का? आणि ते जर पाडणार नसाल तर तुम्ही मला काय म्हणून प्रश्न विचारणार? मी माझ्या परीने काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो करत राहणार. कारण त्याला आमची घराणेशाही म्हणा किंवा घराण्याची परंपरा म्हणा, जे समोर दिसतंय, जिथे जिथे अन्याय दिसेल त्या अन्यायाला लाथ मार हे माझ्या आजोबांनी शिकवलेलं ब्रीदवाक्य माझ्या वडिलांनी ते आयुष्यभर पाळलं, तेच घेऊन मी पुढे चाललेलो आहे. म्हणजे अगदी काही फुटबॉलपटू होण्याची गरज नाहीये की जिकडे तिकडे लाथ मारत फिर, पण अन्याय दिसेल तिकडे लाथ, ढोंगाला लाथ मारणं हे आमचं कामच आहे. आणि म्हणून मग मी हिंदुत्व म्हणजे काय, देशप्रेम म्हणजे काय, या सगळ्या गोष्टीचा एक थोडक्यामध्ये परवा उल्लेख करण्याचा प्रयत्न केला की आमच्या अंगावरती जेव्हा येतात की लोक की तुम्ही हिंदुत्व सोडलं का, अरे बाबा तुमच्या वंशावळीमध्ये बघा ना कोणी कोणी काय काय सोडले. मग मी असं म्हणू का, म्हणजे आता थोडं याच्यात अर्थातच मला तुम्ही बोलवलं एका पक्षाचा प्रमुख म्हणून का फोटोग्राफर म्हणून, नाही तर मग माझं विषयांतर होईल. चल तर पक्षात.